दिनांक सात ते अकरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान इंदोर येथे संपन्न झालेल्या चाळीसाव्या सब ज्युनियर व पन्नासाव्या ज्युनियर नॅशनल ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेत Maharashtra चे प्रतिनिधित्व करताना सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने ग्रुप एक एकोणीस वर्ष वयोगटात डायव्हिंग हायबोर्ड या क्रीडा प्रकारात दोनशे ऐंशी पूर्णांक ऐंशी गुणांसह सुवर्णपदक, एक मीटर स्प्रिंगबोर्ड डायव्हिंगमध्ये दोनशे बासष्ट पूर्णांक ऐंशी गुणांसह सुवर्णपदक तर तीन मीटर स्प्रिंगबोर्ड डायव्हिंगमध्ये दोनशे सत्याहत्तर पूर्णांक दहा गुणांसह रौप्य पदक पटकावले आहे. श्रावणीने आजवर डायव्हिंग प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत राज्य पातळीवर सोळा गोल्ड, दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. तसेच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत तिने नऊ गोल्ड, पाच सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ पदके मिळवली आहेत. तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तिने दोन गोल्ड, एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. या तिच्या कामगिरीमुळे Maharashtra ला सन दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसच्या दोन्ही चॅम्पियन ट्रॉफी मिळवून दिल्या आहेत. या विजयाचे श्रेय श्रावणीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेट्टे यांना जात असून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली श्रावणी घडत आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.